नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या आवडत्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याकडे असणाऱ्या गाईच्या खुराकामध्ये म्हणजे गाईच्या खुराकाचा जर विचार केला तर काही महत्त्वाच्या मुद्द्यांचा विचार करावा लागतो, जसे की प्रोटीन किती असले पाहिजे, त्या खुराकामध्ये फायबर किती असले पाहिजे, मिनरलचे प्रमाण किती असले पाहिजे त्या खुराकात, आणि सर्वात मेन म्हणजे त्या खुराकामध्ये त्या पशुआहारामध्ये फॅटचे प्रमाण किती असले पाहिजे. यापैकी काही मुद्द्यांवर आपण याच्या अगोदरच्या काही व्हिडिओमध्ये आपण चर्चा केलेली आहे, पण फॅट या टॉपिकवर आपण चर्चा केलेली नाही. म्हणून आज आपण आपल्या गाईला जो खुराक आपण खुराक किंवा पशुआहार देतो त्यामध्ये फॅटचे प्रमाण किती असले पाहिजे आणि हा फॅट असणे किती महत्त्वाचे आहे यावर माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे काय होईल की इथून पुढचे जे व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. मित्रांनो, प्रत्येक खुराकामध्ये पशुआहारामध्ये फॅटला खूप इम्पॉर्टंट महत्त्व आहे. त्यातल्या त्या डेअरी फार्मिंगमध्ये तर खूप महत्त्वाचं आहे. आपण फक्त प्रोटीनवर जास्त माहिती बघतो किंवा आपण आपल्या गाईला जो खुराक देतो त्यामध्ये प्रोटीनचे प्रमाण किती असावे आणि किती आहे याचा जास्त अभ्यास करतो, पण फॅटवर जास्त लक्ष देत नाही. मित्रांनो, फॅट काय करते की आपल्या गाईला ऊर्जा प्रदान करण्याचे काम करत असते. आपण खुराकामध्ये जर मका देत असाल तर त्यामधून कार्बोहायड्रेटची पूर्तता होते आणि हे कार्बोहायड्रेट काय करते की त्याच्यामार्फत जनावरांना ऊर्जा देण्याचे काम करते. पण कार्बोहायड्रेट आपल्या ठिकाणी असते, त्याचे एक वेगळे ठिकाण आहे आणि प्रोटीनचे सुद्धा वेगळे ठिकाण आहे, त्यांचे काम वेगवेगळे आहे, प्रत्येकाचे काम वेगवेगळे असते आणि यामधील प्रत्येक घटक महत्त्वाचा असतो. त्यामुळे आपण फक्त प्रोटीनचेच प्रमाण जास्त ठेवले आणि फॅटचे प्रमाण कमी ठेवले तर तो खुराक हा संतुलित राहणार नाही, अनबॅलन्स फीड अशा प्रकारचा होऊन जातो. म्हणून प्रोटीन, एनर्जी, मिनरल, फायबर या सर्व गोष्टीपासून आपला संतुलित पशुआहार किंवा खुराक हा बनवला पाहिजे. मित्रांनो, डेअरी फार्मसाठी फॅटचा पर्टिक्युलर जर विचार केला तर साधारण 5 ते 7च्या दरम्यान असला पाहिजे हा फॅट. आणि आपल्याला कधी कळते की आपल्या गाईच्या खुराकामध्ये फॅटचे कमी आहे, तर ज्यावेळेस गाईच्या दुधाला हा फॅट कमी लागतो त्यावेळेस समजते की आपल्या देत असलेल्या खुराकामध्ये फॅट कमी आहे. हे पण फार कमी लोकांना कळते. मग बरेच जण काय करतात की गाईच्या दुधाला फॅट वाढवण्यासाठी अनेक प्रकारचे तेल पाजतात, जसे की मोहरीचे तेल असेल यासारख्या गोष्टी पाजतात, पण त्याने दुधाचा जो फॅट आहे तो वाढत नसतो. मित्रांनो, आपण देत असलेल्या खुराकात फॅट असणे का गरजेचे असते, तर गाईची डिलिव्हरी होते त्यावेळी फॅटची आवश्यकता असते. त्याचबरोबर गाय विल्यानंतर तिचे दूध वाढवण्यासाठी एनर्जीची एकदम जास्त आणि एकदम फास्ट गरज असते. त्यावेळेस सुद्धा फॅट जर त्या खुराकात असेल तर एकदम क्विकपणे त्याची एनर्जी वाढते. मित्रांनो, आपली गाय लवकर गाभण राहण्यासाठी फॅटची आवश्यकता असते. वेल्यानंतर झार न पडणे किंवा काही गायी या वेल्यानंतर निगेटिव्ह एनर्जी बॅलन्समध्ये जातात. अशा केसमध्ये फॅटचा खूप महत्त्वाचा असा रोल असतो. त्याचबरोबर मित्रांनो, आपली गाय ज्यावेळेस प्रेग्नेंट राहते त्यावेळेस तिला प्रोजेस्ट्रॉन या हार्मोनची आवश्यकता असते. कारण गाय प्रेग्नंट राहिल्यावर तिच्या पोटातील वासराला हार्मोन मिळणे आवश्यक असते, कारण ते मेंटेन राहिले पाहिजे. त्यासाठी प्रोजेस्ट्रॉन या हार्मोनची निर्मितीसाठी फॅट कामी येतो आणि त्यामुळे फॅटची आवश्यकता असते. ओव्हरऑल जर विचार केला तर प्रत्येक फेजमध्ये फॅटची आवश्यकता असते. त्यामुळे आपल्या फीडमध्ये फॅटचे प्रमाण हे फॅटचे जे प्रमाण आहे आणि ते पण सर्व घटकांचा समतोल राखून योग्य प्रमाण असले पाहिजे. मित्रांनो, तसं बघायला गेलं तर आपल्या जनावरांना फॅटची पूर्तता करण्यासाठी बायपास फॅटची आवश्यकता असते. बरेच जण तेल पाजतात किंवा इतर गोष्टीचा वापर करतात, पण त्या सर्व गोष्टीची चांगल्या प्रकारे फर्मेंटेशन होत नसते. जनावरांच्या रुमेनची प्रोसेस पूर्णपणे या गोष्टीमुळे बिघडते. त्यामुळे बायपास फॅट खूप महत्त्वाचा आहे. आपण बरेच व्हिडिओ बघतो की हे तेल पाजल्यावर फॅट वाढतो किंवा हे तेल पाजा तुमच्या गाईचा फॅट वाढेल, तर या सर्व गोष्टी चुकीच्या आहेत. कारण या गोष्टी आपल्या गाईच्या शरीराला लागतच नाहीत. जनावराच्या रुमेनमधील जो फायबर असते त्याला मारण्याचे काम हे तेल करत असते. जनावरांच्या शरीरात फॅट वाढवण्यासाठी ब्युटारेट या आम्लाची आवश्यकता असते, पण हे तेल पाजणे किंवा इतर गोष्टीमुळे ते बनतच नाही. त्यामुळे कोणतेही तेल जर डायरेक्ट तुम्ही गाईला पाजले तर गाईच्या दुधाचं फॅट पण वाढत नाही आणि त्या गाईला ऊर्जासुद्धा मिळत नाही. आणि विशेष म्हणजे जनावरांच्या रुमेनमधील फर्मेंटेशन बिघडून जाते. मग काय, त्या गाईच्या रुमेनचा pH कमी होतो आणि तुम्हाला माहीतच आहे की जनावरांच्या रुमेनचा pH कमी झाला की ओव्हरऑल त्या गाईच्या शरीरावर वाईट परिणाम होण्यास सुरुवात होते. मित्रांनो, या ज्या सर्व गोष्टी आहेत ते तुमचे नॉलेज वाढावे, तुम्हाला म्हणजे तुम्हाला माहिती व्हावी, तुमच्या माहितीस्तव या गोष्टी मी सांगितल्या आहेत. कारण आपण फक्त काय करतो की दूध वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी प्रोटीनचे वेगवेगळे स्रोत बघत असतो, पण फॅटच्या मात्रेमध्ये लक्ष आपण देत नाही. त्यामुळे मुद्दाम हा टॉपिक आजच्या व्हिडिओमध्ये मी घेतला आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.